नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कळमेश्वर तालुक्यातील सावळी खुर्द येथे ग्रामपंचायतचा विहीर खोदकाम योजनेत मोठा भ्रष्टाचार. कार्यवाहीसाठी पुढाकार कोण घेणार? गाढ झोपेतून प्रशासन कधी जागणार, असे प्रश्न जनतेतून चर्चिले जात आहेत. राजेंद्र लक्ष्मण सावरकर यांनी दिलेल्या माहितीनुसार कळमेश्वर तालुक्यातील सावळी खुर्द गावात शेतामध्ये विहीर असताना सुद्धा सहाय्यक रोजगार सेवक यांनी ग्रामपंचायतीचा ठराव पास करून हरिराम विश्वनाथ सावरकर या लाभार्थ्याला त्याच्या शेतामध्ये विहीर असताना सुद्धा जल जीवन योजना अंतर्गत नवीन विहीर खोदण्याचा प्रस्ताव सन दोन हजार एकोणीस मध्ये पारित केला. त्या बोगस लाभार्थ्यांच्या शेतीची पाहणी न करता ग्रामपंचायतचे सरपंच, सचिव व रोजगार सेवक यांनी ठराव पास करून विहीर मंजूर करून घेतली व कागदोपत्री सर्व बांधकाम पूर्ण केले. ज्या जरूरतमंद शेतकऱ्यांना या विहिरीचा लाभ मिळणे आवश्यक होते, अशा शेतकऱ्यांना विहिरीचा लाभ न देता त्यांना लाभापासून वंचित ठेवून हरिराम विश्वनाथ सावरकर यांच्याकडे आधीच विहीर असताना सुद्धा दुसरी विहीर मंजूर करणे म्हणजेच भ्रष्टाचार करणे होय. अशा या बोगस कारभारामुळे कळमेश्वर तालुक्यात खळबळ उडालेली असून या प्रकरणाची शहानिशा कोण करणार असा प्रश्न निर्माण निर्माण झालेला आहे. अशा बोगस कारभाराला आळा घालणार कोण असा जनतेला प्रश्न पडलेला आहे. असे हे बोगस भ्रष्टाचाराचे प्रकरण उघडकीस आल्यानंतर ते दडपण्याचा व शासनाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला आहे. चौकशी करण्यापूर्वीच जुनी विहीर जेसीबीनी बुजवून जैसे थे करण्यात आले, म्हणजेच यांच्याकडे पूर्वीची विहीर नव्हती हे दाखविण्यात आले. यावरून कुंपण शेत खात असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. तरी स्थानिक प्रशासन, ग्राम विकास अधिकारी, गट विकास अधिकारी व संबंधित पदाधिकारी मृग गिळून गप्प का, असा प्रश्न जनतेतून चर्चिला जात आहे. तहसील ब्युरो मुकेश झरबडेची रिपोर्ट.
नमस्कार, मी राजेंद्र सावरकर. या राहणं माझं सावळी खुर्द, तहसील कळमेश्वर, जिल्हा नागपूर.
राहणं कुठलं आहे आपलं? हं.
इथल्या विषयावर मी बोलत असल्यामुळे यांना जे जुनी विहीर असताना नवीन विहिरीचा लाभ दिला आणि मी तक्रार केल्यानंतर यांनी जुनी विहीर रातोरात येऊन बुजवून टाकली. याचा माझ्याकडे पाठपुरावा व्हिडिओ आहे, मी जो केला आहे. यांनी शासनाला मी जाऊन सांगितलं तरी पण शासना ऐकत नाही आहे आणि यांना याचा कारवाई व्हायला पाहिजे, याचा दंड अधिकारी बसला पाहिजे, याचा सरपंच असो, सचिव असो, चाहे बी डी ओ असो, चाहे आणखीन कोणी असो, ज्यांना कोणाला विहीर पाहिजे त्यांना विहीर देत नसते आणि ज्याच्याकडे जुनी विहीर असताना त्यांना दुसरी विहीर देण्याचं कारण हे शासनाने दिशाभूल केली, हे शासनाचं यांनी हे केलं.
हं. म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे का शासनाची दिशाभूल करून सन्यांनी यांनी जे कार्य केले आहेत, जे अधिकारी आहे संबंधित यांच्यावर पण कारवाई पूर्णपणे
हो हो. कारवाई व्हायला पाहिजे.
तेही सरकारी जागेमध्ये विहीर.
आणि ते बी विहीर सरकारी जागेत असल्यामुळे, कारण की मला जाण्या येण्याच्या रस्त्यावर त्यांनी ती नवीन विहीर खोदली आहे.
तर ते बी मला आम्हाला काही कास्तकाराला जाण्यास त्रास होत आहे त्या विहिरीपासून, मलम्यापासून, विहिरीपासून.
अच्छा, म्हणजे तुमच्या रस्त्यावर त्यांनी जो विहिरीचा मलमा निघतो तो टाकलेला आहे.
टाकले, आमची रस्ता बंद केली आहे.
बरं बरं
आमच्या शेतामध्ये संत्रा आहे, आमचा कपाशी आहे, माल आहे, आम्ही कसा न्याव?
बरं, याबाबतीत संबंधित अधिकारी इथं स्पॉट इन्क्वायरी वगैरे काही झाली नाही का?
करून गेले आहे पंचनामा.
आले गेले आले होते नऊ तारखेला, अं, नाही नऊ सोमवारला होते ते, अकरा तारखेला आले, पण अजूनही त्यांनी अकरा तारखेपासून अजूनही काहीच मला त्याचं पत्र नाही दिलं, काही त्याचं हे दिलं नाही आहे.
हं.
अशा बातम्या पाहण्यासाठी iNews अठ्ठावीस मराठीला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.